माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या सत्तरव्या वाढदिवसानिमित्त आज संपूर्ण देशामध्ये आज कार्यक्रम घेण्यात येत आहे. त्यामध्ये कोविड जनजागरण, फळवाटप, स्वच्छ सर्वेक्षण असे विविध कार्यक्रम घेण्यात येत आहे. सतीश भाऊ उपलंचीवार यांनी एक झूम मीटिंगमध्ये मागणी केली आणि लगेचच आमच्या मागणीला दाद देत भाऊनी त्या दोन मशीन अवघ्या बारा तासामध्ये इथं आम्हाला उपलब्ध करून दिल्या. एक मशीन गडचांदूर येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये व एक मशीन तालुका कोरपणा इथे देण्यात आली. तर आम्ही सर्व नागरिक आम्ही सुधीर भाऊ यांचे आभारी आहे. आज सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सुद्धा एक संकल्प करीतो की ज्याप्रमाणे सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी संपूर्ण आयुष्य हे या देशासाठी अर्पण केले, त्याचप्रमाणे आम्हाला सुद्धा एक त्यांचे सेवक म्हणून जे काही या देशासाठी, या शहरासाठी करता येईल ते करू. आणि आज जी ही महामारी महामारी या देशावर आलेली आहे आणि सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार तसेच हंसराज भैया अहिर यांच्या नेतृत्वामध्ये जे आज संपूर्ण कार्यक्रम घेण्यात येत आहे आणि त्यांच्या आदेशानुसार जे जे त्यांच्याकडून प्रोग्राम येतील कोविड जनजागृतीकरिता लोकांचे जे काही आज प्र हे चाललेले आहे, आज लोकांना बेड मिळत नाही आहे, आज कोरोना झाले तर स- त्यांना इलाज करायला कोणी नाही, अशा परिस्थितीमध्ये आम्ही एक स्वयंसेवक म्हणून समोर येऊन काम करण्यास
सक्षम नेतृत्व या भारत देशाला मिळालेलं आहे आणि आज त्यांचा सत्तरवा वाढदिवस एक सेवा दिवस म्हणून chandrapur जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा माजी वित्तमंत्री सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या संकल्पनेतून सेवा दिन म्हणून आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये साजरा करत आहोत.
नंबर तर बंद ठेवलाय मला. फोन केला होता.
त्याचप्रमाणे गडचांदूर शहरामध्ये सुद्धा लोकोपयोगी कार्यक्रम घेऊन हा कार्यक्रम आपण राबवित आहोत. एक सॅनिटायझर ॲटोमॅटिक मशीन आपण रुग्णालयाला भेट देत आहोत. ही मशीन माजी अर्थमंत्री माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या सौजन्याने भारतीय जनता पार्टी गडचांदूर शहराच्या वतीने ही ग्रामीण रुग्णालय तसेच अ, कोरपना तहसील कार्यालयाला आपण आज देत आहोत.
तुमचं काय?
त्याचप्रमाणे कोविड जनजागरण, वृक्षारोपण, फळवाटप आणि गरजूंना धान्य किट, किराणा किट अशा विविध समाज उपयोगी कार्यक्रमातून हा स- सप्ताह आपण साजरा करत आहोत.